हा, आमची रत्नागिरीची भाषा आहे ना, ही कशी आहे म्हणजे गोड भाषा, म्हणजे ऐकले ना ना कोणी, मी मुंबईच्या ऐकला तरी त्यासनी गो- गावात आल्यासारखं वाटतं, लक्षात घ्या. अशी आपली भाषा आहे, म्हणजे प्रेमळ भाषा. आता काय काय बाई, काय काय गेलतच काय, मेलस तू, मेलस म्हणून असं राग नाही, हसत मेलस तू. हा काय ईश्वर काय सुंदर योग जोक असेल काय, अरे आडच करूया चल धुमशान टाकूया उंडरून, म्हणजे अशी आमची भाषा आहे ही सगळी. म्हणजे गमतीची भाषा आहे, रागाची भाषा नाही. ज्याला शिवी दिला ना मेलच रांड्याच्या, पण त्या रांड्याचा अर्थ तो तो घ्यायचो नाही. म्हणजे आमची गोड भाषा आहे ही, ती शिवी आहे अशी आमची भंडाऱ्यांची, अशी गोत आहे. काही काही आपले हे आहेत अशी. हा, आमची रत्नागिरीची भाषा आहे ना, ही कशी आहे म्हणजे गोड भाषा, म्हणजे ऐकले ना ना कोणी, मी मुंबईच्या ऐकला तरी त्यासनी गो- गावात आल्यासारखं वाटतं, लक्षात घ्या. अशी आपली भाषा आहे, म्हणजे प्रेमळ भाषा. आता काय काय बाई, काय काय गेलतच काय, मेलस तू, मेलस म्हणून असं राग नाही, हसत मेलस तू. हा काय ईश्वर काय सुंदर योग जोक असेल काय, अरे आडच करूया चल धुमशान टाकूया उंडरून, म्हणजे अशी आमची भाषा आहे ही सगळी. म्हणजे गमतीची भाषा आहे, रागाची भाषा नाही. ज्याला शिवी दिला ना.